लोकशाहीच्या उत्सवात सगळे सहभागी होत असताना बदलापूर पश्चिमेला गांधी टेकडी परिसरात राहणाऱ्या पारू सावंत या 60 वर्षीय महिलेने एक वेगळा आदर्श घालून दिला आहे. एकीकडे सध्याची राजकीय परिस्थिती आणि निवडणुकीकडे पाठ फिरवणाऱ्या मतदारांची संख्या वाढलेली असताना अगदी निसर्गाने अवकृपा केलेल्या व दोन्ही हात गमावलेल्या पारू सावंत यांनी स्वतःचा मतदानाचा हक्क बजावला. दोन्ही हात नसल्याने मतदान केल्यानंतर त्यांच्या पायाच्या अंगठ्यावर शाईची निशाणी लावण्यात आली. यावेळी त्यांनी इतर मतदारांना मतदान करण्याचे आवाहन करत एक वेगळा आदर्श घालून दिला. त्याचबरोबर येणाऱ्या सरकारने तरुण वर्गासाठी नोकरी व गरिबी दूर करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत अशा अपेक्षा व्यक्त केल्या. अनेक महिलांनी प्रथम मतदानाला प्राधान्य दिले. बदलापूर पश्चिमेकडील गांधीनगर व परिसरातील अनेक महिलांनी माजी नगरसेवक किरण भोईर यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत मतदानाला प्राधान्य दिले. यावेळी किरण भोईर हे प्रत्येक वेळी शासकीय कार्यक्रम योजना आमच्यापर्यंत पोहोचवत असतात, तर अनेकदा त्यांच्या मार्गदर्शनातून आम्हाला आपल्या आमच्या कर्तव्याची जाणीव झालेली आहे. त्यामुळे आम्ही सगळ्या महिलांनी यंदाच्या लोकसभा निवडणुकीपासून सकाळी लवकरच आपल्या मतदानाचा हक्क बजावून आपले कर्तव्य पूर्ण करण्याचे ठरवले व आम्ही ते कर्तव्य बजावले अशा भावना व्यक्त केल्या.
माझं नाव पारू अंकुश सावंत.
काय सांगाल, हात नसताना पण आज तुम्ही मतदान केलेलं आहे, तुमचं मतदानाचा हक्क बजावलेला आहे, काय आवाहन कराल सगळ्या मतदारांना?
माझा दोन्ही हात नाही असून पण मी मतदान केलेलं आहे आणि सगळं मिळून माझ्यासारखं तुम्ही मतदान करा, मदत करा,
मतदानाला बाहेर पडा.
मतदानाला बाहेर पडा लवकर तर लवकर.
Loknayak news.